ती फुलराणी बालकवी. हिरवे हिरवे गार गालिचे, हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. गोड निळ्या वातावरणात अव्याज मने होती डोलत. प्रणय चंचला त्या भ्रूलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला. आईच्या मांडीवर बसुनी झोके घ्यावे गावी गाणी, याहुनी ठावे काय तियेला साध्या भोळ्या फुलराणीला. पुरा विनोदी संध्या वातन डोल डोलवी हिरवे शेत, तोच एकदा हासत आला चुंबून म्हणे फुलराणीला. छानी माझी सोनुकली ती कुणाकडे ग पाहत होती, कोण बरे त्या संध्येतून हळूच पाहतो डोकावून. तो रविकर का गोजिरवाणा आवडला मुच्या राणींना, लाज लाजली या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी. स्वरभूमीचा जुळवीत हात नाच नाचतो प्रभात वात, खेळूनी दमल्या त्या ग्रहमाला हळूहळू लागती लपावयाला. आकाशाची गंभीर शांती मंद मंद ये अवनीवरती, विरू लागले संशय जाल संपत ये विरहाचा काल. शुभ्र धुक्याचे वस्त्र लेवुनी हर्ष निर्भरा नटली अवनी, स्वप्न संगमी रंगत होती तरीही अजुनी फुलराणी ती. तेजोमय नव मंडप केला लख पांढरा दहा दिशाला, जिकडे तिकडे उधळीत मोती दिव्य वराडी गगनी येती. लाल सुवर्णी झगे घालुनी हासत हासत आले कोणी, कुणी बांधिला गुलाबी फेटा झगमगणारा सुंदर मोठा. आकाशी चंडोल चालला हा वांग निश्चय करावयाला, हे थाटाचे लग्न कुणाचे साध्या भोळ्या फुलराणीचे. गाऊ लागले मंगलपाठ सृष्टीचे गाणारे भाट, वाजवी सनई मारुत राणा कोकिळ घेताना वरताना. नाचू लागले भारद्वाज वाजविती निर्झर पखवाज, नवरदेव सोनेरी रविकर नवरी ती फुलराणी सुंदर. लग्न लागले सावध सारे सावध पक्षी सावध वारे, दवोमय हांतपट फिटला भेटे रविकर फुलराणीला, भेटे रविकर फुलराणीला.